राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.
चंद्रभागा नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची. पांडुरंगा करू प्रथम नमन, हरी दुसरी चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरी. काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्तासी, आपुलिया जयांचे केलिया स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण. तेच वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारो मी आता. सेवे लागी सेवक झाला, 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 सेवे लागी सेवक, सेवे लागी सेवक झाला, सेवे लागी सेवक झाला. निज चरणा तुमच्या लागलो.
तुमच्या लागलो निज चरणा. तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो,
क्या बात है.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या. तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या
क्या बात है.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करा अभेरू मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. प्रस्तुतले प्राप्त प्रसंगी भगवत सेवेकरिता, भगवत चिंतनाकरिता निवडलेला अभंग देवमान्य विश्वमान्य संत, संत श्रेष्ठ जगन्वंदनीय जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबारायांचा हा अभंग असून अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान श्री कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये जन्माला आल्यानंतर त्या गोकुळवासीय गवळणींना किती आनंद झाला, आनंद कशामुळे झाला, आनंद साजरा करत असताना त्यांनी नेमकं कसा केला आणि त्या आनंदामुळे झालं काय याचं चिंतन प्रतिपादन अभंगातून तुकोबाराय व्यक्त करतात. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे छोटासा परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. भगवंताच्या कृपेने, साधू संत महात्म्यांच्या कृपाशीर्वादाने आराध्य दैवत ग्रामदैवत भगवान हनुमंतराय आणि भगवान पंढरीनाथाच्या दरबारामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी हरिभक्तीपरायण वैकुंठवासी माणिक बाबा शिंदेकर यांच्या आशीर्वादाने प्रातस्मरणीय महान संत भगवान बाबा, प्रातस्मरणीय महान संत भीमसिंह बाबा वामनभू महाराज यांच्या आशीर्वादाने समस्त गावकरी मंडळीच्या अथक परिश्रमातून परिसरातील गुणवान मंडळीच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असलेला हा वारकरी संप्रदायाचा परंपरेचा उत्सव अनेक वर्षापासून आपल्या या छोट्याशा गावामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा सुरू आहे. जवळजवळ या परंपरेला 53 वर्ष पूर्ण होत आहेत. आनंदाची गोष्ट आहे. काही सप्ताह सुरू झाले की 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, जास्तीत जास्त एक तपपूर्तीपर्यंत थाटामाटात केले जातात. आपल्या गावातील या वारकरी संप्रदायाच्या परंपरेला अर्थातच नाम उत्साहाला 53 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि 53 वर्षाची वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे तीच परंपरा त्याच थाटामाटामध्ये सुरुवात झालेला उत्सव 53 वर्षापर्यंत त्या थाटामाटामध्ये आहे. प्रथमतः मी गावकऱ्यांचं माझ्या वतीनं प्रथमतः अभिनंदन व्यक्त करतो, कारण भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचा सोहळा आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे, करतायत, करत राहणार आहे. आपण आहोत म्हणूनच होतो अशातला भाग नाहीये. संतांची अजरामर कीर्ती, भगवंताची अजरामर अशा प्रकारचं कार्य ते चालत राहणार आहे, सुरू आहे. पण त्यामध्ये आपल्याला सेवा करण्याचं सद्भाग्य सदैव अशा प्रकारचं प्राप्त होते, सतयुगाने प्राप्त होते. हा आपल्या जीवनातला योगायोग. सर्व गावकरी मंडळी, भजनी मंडळी, हस्तपोखरीकर मोठ्या सर्वांच्या प्रयत्नाने संपन्न होत असलेला उत्सव, या उत्सवामध्ये आपण सर्व मंडळी उपस्थित आहातच. महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ज्यांचं नाव आहे असे असणारे कलाकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या गोड अशा प्रकारच्या आवाजातून आपण या ठिकाणी चाल ऐकलेली आहे, भजन ऐकताय. गेले 7 दिवस ज्यांनी आपल्याला आपलं मन अशा प्रकारचं वेधून टाकलं अशा असणारे परिसरातील भजन सम्राट नृत्यपरायण संगीत विशारद काकासाहेब महाराज खैरे, त्याचप्रमाणे नृत्यपरायण भजन सम्राट कृष्णा महाराज मोरे, त्याचप्रमाणे नृत्यपरायण वय ज्यांचं एवढं आहे पण गाणं अगदी सरळ अशा प्रकारचं आहे, अतिशय गोड अशा प्रकारचं नृत्यपरायण म्हणजे उत्तम महाराज माने, त्याचप्रमाणे नृत्यपरायण वाल्मिक महाराज जमदडे, त्याचप्रमाणे नृत्यपरायण बनसी महाराज सावंत, नृत्यपरायण बळीराम महाराज मराठे, मृदुंगाचे साथ यांचे आपल्या जे मृदुंगाचार्य असे गोपाळ महाराज आहेत. या बाजूला माझ्या डाव्या बाजूला मृदुंगाचे साथ देणारे माझे, आम्ही एका ताटात भाकरी खाल्लेल्या आहेत. तुम्ही म्हणता कधी खाल्ल्या? ज्या वेळेला वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अभ्यास करत होतो त्यावेळेला गेले 5